आज आपण केळफुलापासून मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार करणार आहोत किंवा तुम्ही याला स्नॅक्स पण म्हणू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा मस्त पदार्थ तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. मी इथे केळफूल घेतलेला आहे. आता ह्या केळफुलाला आमच्याकडे केळीचं बोंड असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? केळफुलच म्हणतात की अजून काही म्हणतात, नक्की सांगा. तर हे केळीचं बोंड मी घेतलेलं आहे. ह्यापासून आता ही जी केळफुलं आहेत ती आपण वेगळी करणार आहोत. तर इथे आपल्याला फक्त फुलांचाच भाग घ्यायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हे बोंड जे आहे ते मी साफ करून घेते. तर हे केळफूल कसं साफ करायचं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याची पहिली फुलं जी आहेत ती आपण काढून घेऊया. इथे मी ही फुलं काढून घेतलेली आहेत आणि हे मधलं बोंड जे आहे ते कवळं आहे, त्यामुळे हे असंच आपण वापरणार आहोत. आता हे केळफूल कसं साफ करायचं ते मी दाखवते. तर एक फूल मी घेतलेलं आहे आणि हे असं चोळून घ्यायचं. यानंतर ह्यातली ही जी काडी असते ही कडक असते, ही काढून घ्यायची आणि हा फुगीर भाग जो असतो तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर ह्यातले हे दोन पार्ट आपल्याला काढून टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने हे फूल जे आहे ते पूर्णपणे साफ करून घ्यायचं. तर हा जो भाग असतो तो कडक असतो, त्यामुळे हे आपण काढून टाकलेला आहे आणि हे केळफूल या पद्धतीने साफ करून घ्यायचं. तर इथे मी सर्व केळफूल साफ करून घेतलेला आहे. आता हा जो भाग आहे हा आपण टाकून द्यायचा, हे साफ करून झालेला आहे आणि हे बोंड जे आहे ते असंच आपण बारीक चिरून घेणार आहोत. चला तर मग आता ह्याला आपण स्वच्छ करून घेऊया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि यानंतर ह्यामध्ये केळफूल जे आहे ते घालून 5 ते 7 मिनिटं आपण ह्याला असंच पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. तर ह्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर आता ह्या मिठाच्या पाण्यामध्ये एक 5-7 मिनिटं आपण ठेवू, तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे कोथिंबीरीचे देठ, 5-6 मिरच्या लहान आहेत, 1.5 इंच ते 2 इंच आलं आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत. याचं मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. यानंतर 5-7 मिनिटांनंतर आता हे फूल जे आहे ते आपण चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यातलं पाणी काढून टाकायचं आहे, चांगलं दाबून घ्यायचं आणि ह्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे असं एकत्र करायचं. यानंतर बारीक जितकं बारीक आपल्याला चिरता येईल तितकं बारीक ह्याला चिरून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे तुम्ही सुरीने चिरून घेऊ शकता किंवा व्हेजिटेबल चॉपरला देखील बारीक चॉप करून घेऊ शकता. तर हे बघा, या पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे आणि हे सर्व फूल आता मी इथे बारीक करून घेतलेलं आहे, चांगलं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता ते जे बोंड होतं ते सुद्धा मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर इथे साधारण अंदाज घ्यायचा आहे की हे फूल जे आहे ते 2 कप असेल, म्हणून मी 1 कप इथे बेसन घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो. पाव चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, 1 चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत. गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा घरचा मसाला घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि जे वाटण आपण आलं लसूण मिरचीचं केलं होतं ते घातलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं हाताने दाबून दाबून ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या केळफुलाला काय पाणी वगैरे सुटत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये मॉइश्चर कमी आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर करावा लागेल. तर इथे थोडं 2 चमचे बेसन कमी पडलेलं म्हणून मी आता 2 चमचे बेसन इथे वाढवलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडासा पाण्याचा हपका मारून ह्याचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि चांगलं दाबून दाबून हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं एकजीव करून गोळा तयार करून घेते. आता इथे बघा हा गोळा तयार होत आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचे 2 भाग करूया आणि ह्याचा एक रोल आपण तयार करून घेऊ. तर हाताने चांगलं मळून घ्यायचं. इथे आपल्याला ह्याची वडी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी सफेद तीळ घेतलेले आहे आणि हा रोल तयार करून घेते. आता हे सफेद तीळ लावणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे तीळ नसतील तर नाही लावले तरीसुद्धा ही वडी तयार होऊ शकते. तर इथे हा रोल तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचा आहे. त्याकरता इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला खाली तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी जी आहे ती चिकटणार नाही. आता हा दुसरा रोल पण मी तयार करून घेतलेला आहे आणि आता ह्याला आपण उकडून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये लिंबाची एक चकती घातलेली आहे, जेणेकरून कढई आपली खराब होऊ नये. यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनिटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर ह्याचं झाकण काढलेलं आहे आणि रोल तुम्ही पाहू शकता थोडेसे असे फुललेले आहेत. टूथपिकने आपण ह्याला चेक करून घेतलेला आहे. टूथपिक बघा क्लिअर निघालेली आहे, त्यामुळे हे शिजलेले आहेत. ही चाळणी जी आहे ती स्टँडवर ठेवून ह्याला पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. गरम असताना जर तुम्ही वड्या पाडल्या तर त्या चांगल्या वड्या पडणार नाहीत, त्यामुळे व्यवस्थित थंड करून घ्या. यानंतर हा रोल बघा व्यवस्थित निघतो अगदी सहजपणे. आता ह्याला आपण कट करून घेऊया, ह्याच्या वड्या पाडूया. ते बघा मस्त अशा वड्या पडतात ह्याच्या. या पद्धतीने आपण ह्या वड्या सर्व तयार करून घेणार आहोत. इथे एक वडी तुम्हाला मी दाखवते, बघा किती सुंदर ही वडी तयार होते.
दोन्ही साईडने तुम्हाला दाखवते. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व वड्या तयार करून घेते. यानंतर ह्या वड्या आपण मस्त अशा तांबूस रंगावर तळून घेणार आहोत. तर बघा इथे वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा पडलेल्या आहेत, ह्या बिलकुल तुटलेल्या नाहीयेत आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतायत. अगदी सुंदर ह्या वड्या तयार होतात, खायलाही तितक्याच स्वादिष्ट लागतात. चला तर मग आता आपण ह्याला मस्त असं तळून घेऊया. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालते आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यावर एक एक वडी आपण सोडूया आणि मध्यम आचेवर मस्त अशा ह्या कुरकुरीत वड्या तयार करून घेऊया. वड्या तुम्ही पाहू शकता, ह्याचा शेप बघा किती मस्त तयार झालेला आहे. बिलकुल ह्या वड्या तुटलेल्या नाहीयेत, अगदी सहजपणे ह्या वड्या तयार होतात. खायला पण इतक्या स्वादिष्ट लागतात की घरातले लहान मोठे सगळेच मागून मागून खातील. ही रेसिपी पाहिल्यानंतर बाजारात गेल्यावर जर तुम्हाला केळीचं बोंड दिसलं तर तुम्ही नक्कीच ते खरेदी करतील आणि ही रेसिपी एकदा तरी ट्राय करून बघतील. इतकी मस्त ही रेसिपी तयार होते. तर बघा मस्त अशा मी ह्या वड्या ज्या आहेत त्या कुरकुरीत तयार करून घेते. तर इथे बघा मी मस्त अशा ह्या कुरकुरीत तयार करून घेतलेल्या आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित ह्या सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. स्नॅक्स म्हणून तुम्ही ह्याला तयार करून घेऊ शकता किंवा जेवणासाठी पण तयार करून घेऊ शकता. मस्त लागतात ह्या वड्या, एकदम चविष्ट लागतात. तर एकदा जरूर तुम्ही ट्राय करून बघा. सर्व वड्या मी ह्या काढून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने बाकीच्या दुसऱ्या वड्या मी तळून घेणार आहे. तर बघा ह्याला रंगही किती सुरेख आलेला आहे, वड्या अगदी मस्त दिसत आहेत. चला तर मग आता आपल्या ह्या वड्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते ह्या किती कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. दोन्ही साईडने मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा मस्त अशी ही वडी कुरकुरीत तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.